श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुमच्यासाठी सुख, आनंद आणि समाधानाने भरलेला असो, हीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. ग्रहस्थिती काहीही असली तरी योग्य विचार आणि कृती केल्यास आपण परिस्थिती आपल्या हातात घेऊ शकतो. म्हणूनच या आठवड्यातील ग्रहस्थितीचा तुमच्या मानसिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनावर होणारा परिणाम समजून घेऊया. वृषभ राशी. श्री गणेशजी सांगतात की या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे. विशेषतः जुन्या आजारांबाबत काळजी घ्या. जर तुम्हाला सांधेदुखी, रक्तदाब किंवा पचनसंस्थेशी संबंधित समस्या असतील तर आहारात संतुलन ठेवा. एका व्यक्तीला रोज रात्री उशिरा झोपण्याची सवय लागली आहे. तो सतत मोबाईल वापरतो, चुकीचा आहार घेतो आणि व्यायाम करत नाही. काही दिवसांनी त्याला थकवा जाणवू लागतो, पचनाच्या तक्रारी वाढतात. जर त्याने वेळेवर काळजी घेतली असती तर हा त्रास टाळता आला असता. झोपेचा ठराविक वेळ ठेवा, योगासने किंवा ध्यान करा. आहारात फळे, हिरव्या पालेभाज्या आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश करा. व्यायामाशिवाय दिवस सुरू करू नका. आर्थिक स्थिती. पैसा अडकलेला असेल तर परत येईल. तुमच्या राशीच्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. नवीन आर्थिक संधी मिळण्याची शक्यता आहे, पण खर्चांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कल्पना करा, तुमच्याकडे काही अतिरिक्त पैसे आहेत आणि तुम्ही अनावश्यक गोष्टींवर खर्च करता. काही दिवसांनी एखादी मोठी गरज भासते आणि तुमच्याकडे पैसे शिल्लक नसतात. जर तुम्ही नियोजनपूर्वक बचत केली असती तर तुम्हाला कोणतीही चिंता वाटली नसती. खर्च करण्यापूर्वी विचार करा. गुंतवणूक करण्याच्या संधी शोधा, पण योग्य सल्ला घेऊनच पुढे जा. जर कोणी तुमच्याकडून उधार घेतले असेल तर परत मिळवण्याचा प्रयत्न करा. कुटुंब आणि नातेसंबंध. संवाद महत्त्वाचा. कुटुंबासोबतचे नाते अधिक घट्ट करण्यासाठी संवाद हा किल्ल्याचा दरवाजा आहे. काही गैरसमज किंवा तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शांत राहा आणि संभाषणात सौम्य शब्द वापरा. कल्पना करा, एका घरात सतत वाद होतात कारण प्रत्येकजण आपले म्हणणे दुसऱ्यावर लादतो. जर ते ऐकून घेत असते आणि एकमेकांची मते समजून घेत असते तर नाते अधिक चांगले झाले असते. कोणत्याही वादात संयम ठेवा. कुटुंबातील सदस्यांच्या भावना समजून घ्या. वेळ काढून कुटुंबासोबत चर्चा करा. गरज असेल तर शांतपणे संवाद साधा आणि तोडगा काढा. कामाच्या ठिकाणी काही अडथळे येऊ शकतात.
पण सकारात्मक राहिल्यास तुम्हाला चांगले यश मिळेल. सहकार्यांसोबत सामंजस्य ठेवा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कल्पना करा, एका कर्मचाऱ्याने नवीन प्रोजेक्ट स्वीकारला, पण अचानक काही अडचणी आल्या. तो जर घाबरला तर चुका होऊ शकतात. पण त्याने संयमाने काम केले तर त्याला यश नक्कीच मिळेल. घाईघाईने निर्णय घेऊ नका. कामाचा ताण असला तरी शांत राहा. सहकार्यांसोबत चांगले संबंध ठेवा. नवीन कौशल्ये शिकण्यासाठी वेळ द्या. विद्यार्थ्यांसाठी मेहनत घ्या, यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. नवीन गोष्टी शिकण्यासाठी ही योग्य वेळ आहे. जुने अपयश विसरून पुढे जाण्यावर लक्ष केंद्रित करा. कल्पना करा, एका विद्यार्थ्याला मागच्या परीक्षेत कमी गुण मिळाले. त्यामुळे तो नवीन परीक्षेची तयारीच करत नाही. पण जर तो मागील चुका सुधारून पुढे गेला तर यश नक्कीच मिळेल. अभ्यासात सातत्य ठेवा. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. मेहनत घेतल्यास यश निश्चित आहे. कोणत्याही परीक्षेला घाबरू नका. या आठवड्यात शारीरिक आणि मानसिक आरोग्य, व्यायाम, ध्यान आणि चांगला आहार घ्या. आर्थिक नियोजन, विचारपूर्वक खर्च करा, बचतीला प्राधान्य द्या. नातेसंबंध, शांतपणे संवाद साधा. गैरसमज टाळा. करिअर, संयम ठेवा, योग्य संधी मिळेल. विद्यार्थी, अपयश विसरून मेहनत घ्या. विशेष सल्ला: संयम ठेवा आणि योग्य वेळेची वाट पहा. आयुष्यात काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, पण संयम आणि सकारात्मकता ठेवल्यास योग्य वेळ नक्कीच येते. कोणताही निर्णय घाईघाईने घेऊ नका, नीट विचार करा आणि योग्य मार्ग निवडा. हा मार्गदर्शक तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया नवीन ज्ञान आणि नव्या संधींसह. तुमच्यासाठी हा आठवडा शुभ जावो. धन्यवाद.